वाशिममध्ये पोषण आहाराच्या चॉकलेटमध्ये चक्क अळ्या आढळलेल्या आहेत. वाशिमच्या भटउमरामधील जिल्हा परिषदेच्या शाळेमधला हा सगळा धक्कादायक आणि किळसवाणा प्रकार आहे. विद्यार्थ्यांच्या आरोग्याशी खेळ सुरू आहे आणि त्यामुळे अर्थातच पालकांचा संताप या सगळ्या प्रकारानंतर पुढे येताना दिसतोय. शाळा व्यवस्थापनाविरोधामध्ये कारवाईची मागणी सध्या जोर धरू लागलेली आहे. वाशिममधली घटना आहे, पोषण आहाराच्या चॉकलेटमध्ये अळ्या आढळलेल्या आहेत. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी देव इंगोले सध्या वाशिममधनं आपल्यासोबत आहेत. देव, अत्यंत धक्कादायक आणि तितकाच किळसवाणा संताप आणणारा हा सगळा प्रकार आहे आणि वारंवार अशा पद्धतीच्या घटना वेगवेगळ्या ठिकाणावरनं समोर येत आहेत.
नक्कीच गुरु, वाशिमच्या भटुंबरा गावातील ही घटना आहे. जिल्हा परिषद शाळेमध्ये काल विद्यार्थ्यांना चॉकलेटचं वाटप करण्यात आलं होतं आणि त्या चॉकलेटमध्ये आळ्या असल्याचा प्रकार समोर आला होता. काही विद्यार्थ्यांनी शिक्षकांच्या हा प्रकार निदर्शनास आणून दिला. त्यांनी नंतर शाळा व्यवस्थापन समिती जी आहे त्यांच्या संदर्भात त्यांच्या समोर हा सर्व प्रकार मांडलेला आहे आणि शाळा व्यवस्थापन समितीने या संदर्भात निर्णय घेतला आणि जे चॉकलेटचं वाटप करण्यात आलं होतं ते सगळे परत घेण्यात आलेत. आणि आता या संदर्भात शाळा व्यवस्थापन समिती जी आहे त्यांनी शिक्षण अधिकाऱ्यांकडे या संदर्भात तक्रार दाखल केलेली आहे आणि जो पुरवठादार आहे चॉकलेटचा त्याविरोधात कारवाई करण्याची मागणी शाळा व्यवस्थापन समितीने केलेली आहे. याआधी सुद्धा वाशिमच्या आडोळी गावात सुद्धा असाच प्रकार घडून आला होता, निदर्शनास आला होता. तेव्हा देखील शाळा व्यवस्थापन समितीने शिक्षणाधिकाऱ्यांकडे तक्रार केली होती. मात्र त्यावर अद्यापपर्यंत कोणतीही कारवाई झालेली नाहीये किंवा हा जो सगळा चॉकलेटचा पुरवठा आहे तो सर्व शाळांमधला परत घेण्यात आलेला नाहीये. त्यामुळे वारंवार एकाच प्रकारचे जे चॉकलेट आहेत त्यामध्ये हे आळ्या आढळून येत असल्याचे प्रकार समोर येत आहेत आणि आता पालक आणि शाळा व्यवस्थापन समित्या ज्या आहेत त्या या सगळ्या संदर्भात आक्रमक झाल्याचं चित्र Washim जिल्ह्यात पाहायला मिळत आहे. गुरु.
बरोबर आहे, पालक आक्रमक झालेले आहेत, मात्र अधिकारी आणि सगळे संबंधित किती गंभीर आहेत या सगळ्या प्रकरणाबाबत हे आता बघायचं. धन्यवाद देव या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.